पांडे नमस्कार नमस्कार उद्या खर तर निकाल आहे तुमच्या चेहऱ्यावर अजूनही म्हणजे मोठं हास्य आहे पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान आम्ही पाहिलं अगदी ह्याच कॉन्फिडन्सने तुम्ही सामोरे जाल सामोरे गेलात आता नेमकी काय म्हणावं आहे मी खर तर जुन्नर तालुक्यातील तमाम मतदार बंधूंना मी खर धन्यवाद देईन सर्वांचे आभार मानतो की मी वर्गणीचा उमेदवार सर्व सामान्य उमेदवार परंतु मला जे प्रतिसाद भेटलेला आहे आणि जे लोकांकडून जनतेकडून जुन्या तालुक्यात जे प्रेम भेटले ते अत्यंत महत्वाकांक्षा असं प्रेम भेटलेलं आहे आणि म्हणून उद्याचा निकाल उद्या भाई मला तर वाटतंय गुलाल माझाच आहे परंतु निश्चितपणे मला माझा जनतेवर विश्वास आहे कारण सर्वात कमी खर्चाचा उमेदवार सर्वात गरीब उमेदवार जर म्हटलं तर या जुन्या तालुक्यामध्ये अकरामध्ये अकरा मध्ये कोण होता तर ते, ते खरंतर देवराम सकाराम लांडे आदिवासी वादळ म्हणून त्यांची ओळख आहे आता ते जुन्नर तालुक्याचं था वादळ झालं होतं आणि था। म्हणून अशा प्रकारचं खरं तर मी खूप खुशी खुशी आहे आणि मी परत एकदा तुम्हाला सांगतो मोरे साहेब या ठिकाणी किरण भाऊ पंढरी भाऊ मी तर खूप म्हणजे या ठिकाणी सोनो मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की अत्यंत पत्रकार मित्रांनी मला अजून मी मुलाखत दिली नव्हती परंतु तुम्ही आता घरी आलात माझ्या निवासस्थानी माझ्या ऑफिसला आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद की तुम्ही जे मला प्रेम दिलं खरंतर म्हणजे पत्रकार शक्यतो अशा कुणाच्या आपल्या स्वतःहून जात नाही आणि म्हणून मला काही तुमच्याकडून जे प्रेमाने सतीधर्माने जे मदत झाली बिना पैशाची पत्रकारी माझ्याकडून तुम्ही मीडियाच्या मा, माध्यमातून प्रसिद्धी केली त्याबद्दल तुमचं पण मी खरं तर आभार मानतो समोर भाऊ बहुतेक बाल्हाडे उमेदवार होते मोठमोठे उमेदवार होते आता उद्याला ते दिसणारच आहे उद्याला खरंतर आठ वाजेपासून सुरुवात होणार आहे आणि मला अजूनही मी मी तर सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीकाठी इथं कार्यकर्त्यांना त्यांना भेटतो आहे फोन आल्यानंतर फोन इश्यू करतो आहे आणि फोनवरती सारखा संपर्क चालू आहे आणि कार्यकर्त्यांना जो उत्साह आहे तो उत्साह अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो उत्साह अत्यंत खुशी खुशी आहे आणि त्या खुशीखुशीचा उत्तर मला त्यांना खरं तर द्यावं लागतात आणि पार आणि नळावणे पूर्व भागातून सुद्धा पश्चिम भागातून सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विरोधामध्ये आमच्याच खर तर पश्चिम भागामधले सर्व कार्यकर्ते एका बाजूला होते आणि गोरगरीब जनता माझ्या बाजूने होती ज्याने ज्याने कार्यकर्त्यांनी आदिवासी भागातील पुढाऱ्यांनी प्रत्येक पक्षाच्या बुतं आणली होती आणि ती बुतं घेऊन ते खरं तर तिथं बसले होते परंतु मला माझ्या जनतेवर विश्वास आहे खुशी खुशी विश्वास आहे आणि त्याचा फायदा मला हे बघा लढणं हे महत्वाचं आहे म्हणून मी लढलोय मी लढलोय मी लढलो नाही मी लढलोय माझ्याकडे अनेक लोकांनी प्रयत्न केले की तुम्ही पाहिजे ते आकडा घ्या तुम्ही माघार घ्या काय प्रयत्न केले पण कुणा मी कुणाच्या आकड्याला बळी फोडलो नाही माघारीला मी कुठेही तयार झालो नाही मी ठरवलं होतं का लढायचं पहिल्यापासून काय आमच्याच समाजा लोकांनी मला उभं केलं मला धाड हरभर हर झाड सोडून दिलं नंतर सगळे मैदान सोडून पळाले पण हा फकड्या मैदान न सोडला हा लढत राहिला हा फकडा लढत राहिला मैदान तोडून पाळाले मला वर करून दिला माझा एपी भवना मुंबईला आले त्यांची नावं सुद्धा घेण्याच्या नाही ते आयुष्यभर फक्त पाकडीवरच जगलेत आणि आयुष्यभर ते मी माझ्या समाजासाठी गोरखा जनतेसाठी काम करत राहणार अशा प्रकारचा माझा निर्धार या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून मी निश्चितपणे लांडे साहेब करत राहत निवडणुकीची जर प्रचार यंत्रणेतली जर पातळी पाहिली प्रचाराची अक्षय म्हणजे खालावलेला स्तर होता अक्षय कमरे खालचे आरोप या ठिकाणी खरंतर एकमेकांवर आले तुम्ही मात्र टीका केली नाही तुमचा प्रचार चालू ठेवला काय सांगाल मी कुणावर टीका केली नाही कुणाचं नाव घेतलं नाही मी माझ्या जनतेचे एक निष्ठा राहिलो आणि गोरगरीब जनता चिन्नर तालुक्यातील मतदार बांधवांचा मी खर तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मी स्वागत केलं आणि मला टीका करणं इतकं मी कुणावर टीका नाही केली अख्खा इलेक्शब्द प्रेड केलं एवढे खालश्या लेवलला खालश्या स्तराला चिखलफेक झाली खरं तर असं कुणी कुणावरती वैयक्तिक पातळीवरती घसरावतो पाहिजे ते घसरा त्यांचा प्रश्न आहे पण माझ्याकडून कधी असा चुकीचा शब्द गेला ना नाही आणि आई पुढे जाणार नाही मी माझ्या जनतेची इतर पुढच्या भविष्य काळामध्ये एक एकनिष्ठ राहील मी काम करत राहील निकाल काय लागेल तो लागू द्या शेवटी जनता महत्वाची गोर गरीब जनता महत्वाची माझ्या उभ्या आयुष्यामध्ये माझं संघर्ष करणं गरीबाला मदत करणं मदतीला धावून जाणं हे माझा पिंड आहे आणि तो सतत माझा पिंड चालू राहणार आहे माझ्या कामात माझ्या कुठल्या होणार नाही अशा प्रकारचे मी मीडियाच्या माध्यमातून मा जनतेला आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सगळ्या जनतेला सांगतो सगळेजण खुशी खुशी राहा नो टेन्शन उद्याचा निकाल झाल्यानंतर परवाच्या दिवसापासून लाडू साहेब पुन्हा पाहिल्यासारखे सक्रिय दिसतात उद्याचा निकाल झाल्यानंतर मी पहिल्यांदा परवापासून डारी गावगावी मतदारांचे आभार मानण्यासाठी वाड्यावस्थेमध्ये जाणार सगळ्यांचे मी आभार मानणार जिथे जिथे मी पोचलो नाही तरी मला मतदान झालं असं फोन येतात तिथे पण मी आभार मानण्यासाठी जाणार कुठल्याही प्रकारची त्यामध्ये शंका नाही आणि मी पत्रकारांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की पत्रकारांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारची कामगिरी बजावली कुठल्याही प्रकारची माझ्याकडे काय अपेक्षा न करता चांगल्या प्रकारचे गरीब उमेदवारांना मला मदत केली लांडे साहेब भविष्य आता हे आदिवासी वादळ भविष्य आता जुन्नरचं वादळ म्हणून प्रसिद्ध येईल जुन्नरचं वादळ म्हणून तुम्हाला उद्याच कळेल तेवीस तारखेला निघाना आणि मला तेवढा विश्वास आहे की निश्चित खुशी खुशी उद्याचा निकाल हा खुशी खुशी होणार आहे आणि खुशी खुशी शब्द हा माझा जुन्नर तालुक्यामध्ये फेमस झाला त्याचं नामकरण झालं हेच मला समाधान आहे उद्या निकाल काही लागू द्या परंतु उद्याच्या तेवीस तारखेला हा जो खुशु खुशी खुशी निकाल लागणार आहे आणि निवडणुकीमध्ये अनेक मातंभर महाराष्ट्रामध्ये आहे विजय परिजय हा माणसाने शिकाराला शिकले पाहिजे आणि ती राजनीती माझ्यासारख्या कार्यकर्ते काय आहे मी म्हणून परत एकदा तमाम जुन्नर तालुक्यातील सर्व जाती धर्मांच्या मतदार बंधूंना शेतकरी बांधवांना मी खुशी खुशी त्यांचे आभार मानतो आणि खरं तर वंचित पक्ष तिकीट दिली आणि म्हणून मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि निश्चितपणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घडली म्हणून मी पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो जय शिवराय जय भीम जय आदिवासी